ह्या लिंबाचं पण तसंच आहे. आय, तू काय करतोय इथं?
का वहिनी?
का होय काय माझ्या शेतामध्ये काय करत होता?
आलतो लिंब न्यायला.
लिंब न्यायला?
हा.
इथं इथं झाड नव्हतं का तुला लिंब घ्यायला?
इथं कुठे लिंब येतं, आतमध्ये गेलो.
कधीतरी खरं बोलत जा ना.
काय खरं नाही बोललो?
बाटली घेऊन मध्ये कशाला गेला होता?
बाटलीत काय करायचं, लिंब आणाय गेलतो मी.
लिंब आणायला?
मग?
लिंबात झाड इथं, बाटली रिकामी. तू खरं सांग बरं का, कशाला गेला? नाही तुला चप्पल नाही जोडून मी आज.
हा नाहीच काय कारण, आता गेलतो मी लिंब आणाय म्हणतोय ना.
दाखव लिंब.
आतमध्येच राहिली.
नाही सुधारणार रे. अरे कधीतरी सुधरा. लोक सांगता की हा गंधारी मुक्त गाव करा, तू बाटल्या घेऊन माझ्या वावरामध्ये जातो संडास करायला. तुझ्या घरी संडास आहे ना?
मग आहे ना, मग काय करायचं? तुम्हाला सांगू का वहिनी, जी माझ्या मोकळं बसण्यात आहे ना ती संडासात कुठे येणार आहे?
हा ना.
हा.
लोकांच्या वावरात जाऊ, स्वतःचं वावर काय गाण ठेवलं काय कोणाकडं?
आमच्या वावरात कांदा आहे, मग कांद्यात दिसणार नाही का?
कांदा आहे मग त्याच्यात बसायचं ना उघड्यावर, हवा मोकळी लागते ना तुला, तर उघड्यावर बसायचं.
पण लिंबुनीत कसं कोण बघणार आहे का?
हा ना. याच्या परत तू माझ्या वावरामध्ये दिस, अशी चपलीने हाणल ना तुला मी.
मग हा नाहीच काय संबंध?
हाणायचं काय? तरी म्हटलं मी रात्री इथं पाणी भरायला येते तेव्हा माझे पाय भरता कस काय? इतका घाण वास उडतो, असं वाटतं काय काय खातो तू काय माहिती.
आपण सगळं गाव येतं वहिनी, काय मीच एकटा येतो की इथं?
आज तूच मला दिसला इथं.
आज दिसलो असं वहिनी तुम्हाला मी, तुम्ही लगेच माझ्या भांड फोडायला लागले का?
मला आजपर्यंत कधीच कोणी दिसलं नाही, आज तू कस काय दिसला? आल्याशिवाय दिसला का तू? अरे तरी पण तू खरं बोलला का? किती खोटं बोलतो म्हणे. मी इथं लिंब घ्यायला आलो होतो, एवढे झाडं दिले सोडून आणि मध्ये लिंब घ्यायला गेलो, आणि आता मान्य करतो का मी आजच दिसला तुम्हाला? कशाला दिसला? तुला समजत नाही का स्वतःचा वावर सोडायचा आणि लोकांच्या वावरात येऊन घाण करायची? घाणेरडे नाही तर.
पण एवढं काय झालं तुम्हाला?
अरे पण गरज काय तुला माहिती का? रोज मला इथं पाणी भरायला यावं लागतं शेतामध्ये, कसं कसं घाण पाय भरून घरी जाता, इतका घाण वास सुटतो ना मला अशी किळस येते त्याची.
हा.
काय बोलावा अक्कलच नाही तुला तर खरंच. अरे पण माझं काय म्हणणं आहे, आपल्या घरी संडास आहे, पाणी आहे, आपल्या गावात काय कमी आहे?
काय बोललो?
लोकांच्या वावरामध्ये घाण करणं बंद करावा. किती दिवस लोकांचं वाकून बघायचं, कधी कधी आपलं बी झाकून बघावं. तू निघ आता इथून, नाही तर तुला मी आता खरंच हाणेल. परत जर माझ्या वावरात तू दिसला तर मग तू संपला. ते बघ तुझी म्हातारी तिकडून बघती, आवाज दे इकडं.
अय म्हातारे इकडे ये रे, ही बघ बाय बाडबाड करायला लागली.
ऐ बाई कुणाला म्हणतो? तुला काय बाई दिसते काय? मी 60-70 वर्षाची, एवढं उरकलं तुला काय करायचं त्याच्याशी?
मग आता एवढं उरकलं,
बोलायची अक्कल नाही काय नाही.
येऊ दे म्हाताऱ्याला. म्हातारे इकडे ये.
अ इकडे या तुम्ही, तिथून तोंड बघू लागले माझं. एकने धडाचं गावभर चिंध्या या गावामध्ये. अहो या ना पटपट.
मला अख्खं गाव तिकडे ओरडू राहिले का म्हणतोय बायको एवढी राहिली एवढी.
हा बायकोचं एवढं दिसतंय, लोकांची घाण केलेलं दिसत नाही का?
काय झालं काय मला सांगते रे?
अहो तुम्हाला माहिती का, बाटल्या घेऊन ना आपल्या वावरामध्ये संडासला येतो, त्याच्या घरी संडास असून सुद्धा.
अरे काय लाजबीज आहे का नाही रे? तुझ्या वावरात हाग ना जाऊन.
अय दादा जर शांत थम्माई, म्हातारी येऊ दे, म्हातारी आले होता सांगत होतो तुला.
आले म्हातारीवर पुळका काढितो नुसते, म्हातारी म्हातारीच करीतो. जा स्वतःच्या लिंबूनी जाऊन बस नाही तर काय आला आमच्या लिंबुनीत हागायला वय रे?
हा हा ना.
माया बायको सोबत एवढं बोलायची काय गरज आहे तुला?
काय बोललो?
मग चुकी झाली मान्य कर ना, काय आला आमची इथं बसतो येऊन?
तुझी बायको येऊनच लय उरकलंय तिने.
अहो तो पहिले येऊन खोटच बोलला तर काय तर म्हणे मी लिंबच घ्यायला आलो. आता त्यांना म्हणे लिंब कुठे दाखव.
हा म्हातारी येऊ दे.
आली म्हातारी.
हो बाय, काय भानगड आहे अगं, काय चाललंय? का म्हणून एवढं बोलत अगं त्याला तडा तडा?
काय भानगड आहे काय काकू, जरा या नातवाला समजावा तुमच्या. अहो लोकांच्या वावरामध्ये जाऊन घाण करतो, घरचे वावर सोडले का?
अगं लेकरू आहे, अगं लेकरू आहे, आला असन बसला असन, काय एवढं उरकायची, लय वावरावाली असल्यावानी.
हा लेकरू आहे, अजून चड्डीतच करतोय. तुमचे वावर नाहीत का घरी? लोकांच्या वावरात घाण करायची.
अगो बाय, पण एवढी काय गरज आहे का बोलायची? लय वावरावाली झाली काय? हा मग
वावर आली म्हणजे तुझ्या लेकानी पराक्रम केलेत सगळे, आमची देऊन बसत आहे.
अरे ना तोंड आहे, बसला असन आला असन, एवढा काय विचार करायचा आहे? हा हो काय करतो
नातवंडे बोळाने दूध पितोय तो, त्याला कळत नाही.
कसं काय असाना, बोळ्यान दूध पेरेशिव झाला काय बाया लहानाचा मोठा?
हा हा मग लहानचा मोठं झालं हे मान्य आहे ना, त्याला घरी संडासामध्ये जायला लावायचं.
आधी बोळा दिलेला होता तेव्हा मोठा झालाय. हा पण आला असेल येड्याला इकडं, काय एवढी तक तक करायची गरज आहे?
अरे म्हातारे अख्खं गाव जातंय हागून यांच्या लिमुनीत.
परत आमच्या वावरात नाही. ए बस शांत, मोठे माणसं बोलताय ना. परत माझ्या वावरात तो आला नाही पाहिजे बाटल्या बुटल्या घेऊन, बिलकुल पहिलेच सांगते मी. आणि परत जर भाऊ तू इकडे दिसला ना, बिना कपड्यातच घरी पाठवण.
बरोबर आहे, लय वावरावले असले आणि बोलू नाही, सगळ्याला वावर येतं, बिन वावरात कोण नाही जात असन.
हा तुला पण माय माय बायको दिसती.
या आला असन एखादा लेकरून ना तोंड आलं तर ते कापाना.
सगळ्यांना वावर आहे, मग तुमच्या घरी वावर आहे तिथे जाऊन बसायला लावायचं ना, लोकांच्या तर कशाला जायला लावायचं मग?
हा असं आहे का? हुकलं चुकलं असन, आला असन, लेकरू आहे, एवढा काय विचार करायचा लेकराचा?
हा कधी मोठं.
लेकराचा सुद्धा खपून घ्याय ना तुम्ही, तर तुम्ही का दुसऱ्याचं खपून घ्यायचा?
अहो किती दिवस लेकरू लेकरू
हा जर पार उपरी असल्यावानी वावर आहेत ना सगळ्याला, आपलं नाही कधी जाणार येणार का?
काय
लेकरू लेकरू बारीक कोकरू म्हण त्याला, कोकरू दुसऱ्याच्या वावर घाण करतय.
हा हा अरे लेकरूच आहे, गुरात गुर पोरात पोरं गेल्या आल्याशिवाय राहत नाही तर येत्यात जात्यात, हुकून चुकून आला असन, एवढं काय नाटायचं?
रोज येतोय, रोज येऊन बसतोय इथं, तुला काय माहिती?
हा बस गप, मला नको पटवून देऊ, रोज येतोय मला कळत नसल्याने आगा सांगाय रोज येत,
हा पटवून देऊ. तुझ्या नाताला ना घरात बांधून ठेवावा, परत जर इकडे दिसला ना त्याला उघडा करून नागडा करून हाणीन, मी सांगून ठेवतो.
पण एवढी गरजच नाही बोलायची.
अगं तुला कळतं का, रात्री दाराला यावं लागत, कचकनी पाय भरतोय.
मग
हा वर बावल्याचं काय पाय बरा,
हा रात्रीचं दिसतं ना तिथं.
नाही नाही, पण लोकांनाच नाव ठेवायचं, आपल्या नातवाला सांगायचं नाही का भाऊ घरी बस म्हणून.
रोज येतोय. बरं सांगा, हुकलं चुकलं असन घ्या जरा मानून, लय उपरी असले आणि बोलून नाही लय वावरावली जणू तुम्ही, दुसऱ्याला जर वावरत नाही तर.
कोणाला बोलताय तुम्ही? काय माहिती का, उगा तुम्ही मोठा आहे म्हणून शांत बसलेला. आम्हाला कसं आहे ना, लहानपणापासून मानपान करायचं शिकवलेलं आहे, कोणाला आम्ही उलटून बोलत नाही.
हा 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 मग कळत खरं,
दिसतंय ती.
हे तुझ्यावरून दिसलं मला, खोटारडा कोणीकडचा.
काय दिसलं माझ्यावरून?
मग एवढं कळत मला, एवढं लेकराला बोलायची गरजच नव्हती, हाय का माहिती?
तुमच्यापेक्षा वयाने
मोठ्यांचं सांगितलं, लहानांचं नाही सांगितलं. पोरासारखं आहे म्हणून त्याला समजून सांगितलं का याच्या त्याच्या इथे जाऊ नये.
कुणी बी येता जाता गेला असं आणि रोज पाय भरत त्यात, म्हणजे लेकरू कवा ना कवचित आल्या येड्याला 12 वाजता तो आज नजर पडे तसल्या साळाला जातोय, घरी कवा येतोय का तरी?
दिसलं हे महत्वाचं.
हा बा
सांगा या म्हातारीला काहीतरी.
ऐक
रविवार आहे म्हणून आज आलाय सुट्टी आहे म्हणून, नाही तर ती कवा आहे का घरी?
काय ते कळायला ते मग 8 दिवसाचं का दाबून धरलं होतं काय? आज रविवार आहे तर आला तर इथं
म्हणजे काय तुझ्या वावरात एवढी टायली भरली काय त्यांनी?
टायले म्हणले का फुकट आमचे पाय भरता का मग इथं?
हा हा 8 दिवसात दाबून धरलं आणि मग 8 दिवसात सुट्टी झाल्या इथं आला काय?
अरे बघ ती आजी तुझीच बाजू घेऊन बोलते, त्याला सुधार काही वाटू दे.
हा बस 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 बोलू
हा
घेणारच आहे.
नको ग ताई, नेर रा.
देणारच आहे काय?
हा एवढं शिस्तीत बोल जरा, एवढं बोलू नको.
हा काय शिस्तीत बोल.
बस.
अगं सोन्यासारखं खत हे खतच मिळणार सुद्धा नाही, जरा नेर रावा, एवढं बोलतच नाही जावा.
माझ्या का तोंडाला कुलप लावून फिरायचे का आम्ही?
तुम्ही आमच्या वावरामध्ये घाण करायला आहे ना, आम्ही शांत बसायचं.
बाई, आणि स्वतःचा लेकरू जर मांडी हागलं तर काय मांडी कापून काढतान काय? तेव्हा एवढं बोलायची काय गरज आहे तळतळायची?
अहो पण मला कळतं माझ्या लेकराला काय करावं काय नाही. तुम्ही तुमच्या लेकराला सांभाळा, लोकांच्या लेकराला कशाला काढता?
बरं मी म्हणते ना, हुकलं चुकलं असन मानून घ्यावा.
हा निघा मग, निघा निघा निघा, दोघं बी निघा.
हा निघा म्हण. बरं आहे.
परत तू इकडे दिस मग सांगते मी तुला.
जाऊ दे ग.
हा
उद्यापासून गावातले पोर आहे ना अख्खे तुमच्या कांद्यामध्ये हागायला पाठवते, बघत राहायचं.
हा मग माझा नातू, अगं पण माझा नातू आला म्हणून एवढं तळतळाची गरजच नव्हती, बोलायची गरज नव्हती आहे का? हुकलं
थांबा थांबा,
अहो पण काय म्हणावं आता काकू तुम्हाला सांगा बरं.
चुकलं असन. हा नातवंड आहे.
अहो माझं ऐका आता, सगळे गप बसा, तू बी गप जरा.
हम्म. हा बर बर.
आणि तुला सांगतो, तू तू माझ्या आईच्या वयाची, काही जरी झालं ना स्वतःच्या नाताला जरा दाबून ठेव.
हा काय सांगतो? हा बर मग. हा
वाटलं ना तुझ्या पायात त्याला बांधून ठेव, तुझ्या संडासामध्ये बांधून ठेव, पण परत जर माझ्या वावरात दिसला ना लिंबाला बांधून उघडा हाणीन त्याला, सांगून ठेवतो.
बर आहे. हा लय वावरावाला बस गप, लयच वावरावाली असल्याने बुश्यान बारीन टोन गदारी.
हा
निघता का तुम्ही दोघं जण इथून?
हा बरं आहे बरं आहे.
निघा इथून.
आम्हाला जर तुम्हाला काय
चल म्हातारे, यांना नाही काय काम.
तू परत ये रे इथं, तुझ्या डोक्यात दगड घालते, निघ.
वावर आहे दुसऱ्याला का नाही. ए आवाज करायचा नाही, बोलायचं नाही.
चल म्हातारे, यांना नाही काय काम, चल चल
जा,
हा जातो ते दगड खाली टाक.
चल.
तुला तर नुसते भांडणच काढत जाते म्हातारे.
हा
लेकराव दगड उचलाय, हात्यावर उचलाय, पटत का?
मग आपल्या घरी बांधून ठेवायचं ना. काय हे असं अशी शेजारी ना बिलकुल नकोय मला या शेताच्या.
अगं तू एवढी वरडली कशाला? मला लोक नाव ठेवायला लागले ना, तुझी बायको कोण एवढी राहिली एवढी.
मग लोक नाव ठेवायला एवढं आपल्याला लाज वाटते ना. आता बायकोला कधी शेतामध्ये यायची गरज नाही पडली पाहिजे. मी 8 दिवस घरी नव्हते ते बा फार पोपडे पडले या शेताला.
बया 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 लावून काम करीती आणि नवऱ्या पुढे तोंड झोडी ते.
अहो त्याला पण अक्कल पाहिजे बायांकडनं काम करून घ्यायला. निघा.
मी चाललो इकडे, तुझा घरी जेवण करून.
हा काय खरंय.
तुम्हाला कळतच नाही बाबा, कवरच सांगावं लागत.
अरे म्हातारे एक दिवस आले आणि काय फरक पडतोय, त्या बाईला काही काम नव्हतं.
हा अरे मग झालं होको चुकून तू एक दिवस आला, पण तिला 6 महिने होईन तीच गोखायला म्हणाय बोलाय काय गरजच नव्हती जायची, आपलीकडेच राहायचं, आपण आपल्या मर्जीने मारायचं.
हम्म.
तिची ताकद नव्हती एवढं फडाफडा बोलून घ्यायची आपल्याला. बोगस ती एवढी बोलली लागन, एवढी साऱ्या गावाने ऐकले, सारी तंड त्यामध्ये काय बांध बांडकुदळी बाई आधी, आणि तिच्या काय नादी लागले ती, काय गरज होती तिच्या नादी लागायची?
जाऊ दे म्हातारे आता, चल जाऊ दे, चल म्हातारे, गेली ती.
जावं नाही तर राहू, तिचं काय करायचं.